हॅलो, Healing Power Tips चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला एक कथा सांगणार की दुधापेक्षा दुधावरच्या साईला जास्त जपावं लागतं. तर याचा अर्थ तुम्हाला कथा ऐकल्यानंतर, कथा पूर्ण संपूर्ण ऐकल्यानंतर तुम्हाला याचा अर्थ कळेल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर एक गाव असतं, तिथे एक आजी आणि एक नात राहत असते. तर ती नात अशी असते सात आठ वर्षाची, सात आठ वर्षाची नात असते. आणि आजी म्हणजे आजी आता आजीची चाळीस पन्नास एक वर्षाची असते अशी. बाहेर खूप धो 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 पाऊस पडत असतो. तर पाऊस पडत असतो तर त्यावेळेस कसं परकर परकर घालायची लहान मुलं. तर मग ती नात काय केलं तिने, त्या पावसामध्ये ती गाराचा पाऊस पडतो, गारा वेचायला जायची, गारा वेचायला जायची, पटकन गारा वेचून यायची, तर वच वळचणीला थांबायची आणि त्या गारा खायची. आणि त्याच्यामुळे ती पूर्ण भिजली पावसामध्ये आणि तिचं प परकर पोलकं पण भिजलं. तर मग आजी ओरडली आतून, अगं रमा घरात ये, पावसात भिजल्यावर तुला सर्दी होईल. तर दोन तीन वेळेस आजीने आवाज दिला. मुलगीच ती लहान बाळ पोरग, ते आता लहान मुलं कधी ऐकतात का? ती सारखी जायची आणायची, तो वळचणीला उभी राहायची आणि खायची गारा. गारा संपल्या का गारांचं लगेच पाणी होतं आणि तिला ती मजा वाटत होती. असं दोन तीन वेळेस आजीने आवाज दिले. आता ते मुलगी काय ऐकत नव्हती. मग आजी आजी थोडीशी रागवली. माझी म्हणे, माझी मुलगी तर गेली पण ही राहिली म्हणे आम्हाला त्रास द्यायला. आजी अशी बोलली आणि थोड्याच वेळात काय झाले, विजेचा असा कडकडाट झाला आणि ही मुलगी लगेच वळचण घरात आली, आतमध्ये आली वळ याच्यातून ते गारा घेऊन आणि म्हणे, अगं आजी दुधापेक्षा दुधाच्या सायलाच जास्त जपायचं असतं. आजी एकदम आवाक झाली. आजीने एकदम विजेचा आवाज आणि त्या मुलीचा आवाज ऐकला आणि बघितलं त्या मुलीकडं. तर ती आपली असे पुढे केसांच्या बट आलेली, पूर्ण पावसात चिंब झालेली आणि अशी छान हसली आजीकडे बघून. आणि आजीला एकदम हे वाटलं, अरे ही एवढासा जीव ही कशी बोलणार? हा शब्द हा शब्द खूप मोठा येतो, ही कशी बोलणार? हिच्या तोंडून म्हणे हिच्या आईनेच उत्तर दिलेलं असणार.
तर त्या मुलीची आई वारलेली असते. आजीला एकदम हे होतं, भावूक होती आजी. आजी भावूक होती आणि मग त्या मुलीला जवळ घेते आणि तो जोरात बाहेरचा पाऊस चालला होता ना, तो पाऊस आजीच्या डोळ्यातून कधी यायला लागला आणि कधी त्या मुलीच्या अंगावर पडायला लागला हे आजीला कळलं नाही. मुलीच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. तर मग खरंच आहे मित्रांनो, मैत्रिणींनो, की दुधापेक्षा दुधावरच्या सायला जास्त जपावं लागतं. आपलं पण बघा ना, आपण आपले मुलं मोठे झाले की आपल्या नातवांना आपण किती जीव लावतो. आपल्या मुलांना आपण मारलेलं असं, पण आपण नातवावर ना नातू असो नातू असो नातवंडांवर आपण कधीच हात उचलत नाही. आपली ती नाहीच होत हिंमत हात उचलायची. तुम्ही तुम्हाला एक अनुभव आला असेल तर असं हे हे तर दुधावरची सायला जपायचं हे तुम्हाला कशी कथा वाटली मला नक्की सांगा. आणि आव आवडल्यास तुम्हाला चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks thanks for watching. God bless you.